नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. मित्रांनो, आज राज्याचा काही भाग वगळता बहुतांश भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तर काही भागात ढगाळ वातावरण तर सूर्यदर्शन देखील पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कोणकोणत्या भागांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर जास्त असणार आहे व कोणत्या भागात पावसाचा जोर हा कमी असणार आहे. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओला पूर्ण पाहता. तरी तुम्हाला एक विनंती करतो, तुम्ही फक्त आपला व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहतात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता, संपूर्ण संपूर्ण कोकणामध्ये आज देखील चांगला पाऊस पाहायला मिळतो. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार व इतरही आसपासच्या परिसरात आज देखील जड स्वरूपाचा पाऊस असणार आहे. यातील रत्नागिरी, चिपळूण या भागात सर्वाधिक पाऊस पाहायला मिळतोय. तसेच तसेच मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, विटा, कराड या भागात देखील पावसाचा जोर आपल्याला कायम पाहायला मिळतोय व पुढील तीन ते चार दिवस सलग असाच पाऊस या भागात असणार आहे. तर सोलापूर, पंढरपूर, कुची, जत, बारामती, दौंड, अहिल्यानगर या भागात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मराठवाड्यात आज पावसाचा जोर कमी पाहायला मिळतोय. आपण या ठिकाणी पाहू शकता, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, सिल्लोड, वैजापूर, माजलगाव व इतरही परिसरात आपल्याला आज दुपारपर्यंत जड स्वरूपाचा पाऊस, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. मात्र वातावरणात अचानक बदल झाला असता यातील काही भागात मोठ्या स्वरूपाचा पाऊस देखील होऊ शकतो. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील यात समावेश झालेला आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे विदर्भात पाहिले असता विदर्भामध्ये आपल्याला आज पावसाचा जोर जास्त पाहायला मिळतो. यामध्ये अकोला, वाशिम, बुलढाणा, अमरावती, खामगाव, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट, नागपूर, रामटेक, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या संपूर्ण आसपासच्या परिसरात आज मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. यातील काही भागात जसे की भंडारा, गोंदिया, नागपूर परिसरात पूर परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते. पुढे उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात पाहिले असता नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या संपूर्ण इतर आसपासच्या परिसरात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. मात्र जळगाव, नाशिक, इगतपुरी या भागात सर्वाधिक पाऊस असणार आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर उद्या आहे तीस तारीख. उद्यापासून राज्यात पावसाचा जोर ओसरणार आहे व परवा परवापासून म्हणजेच एकतीस जुलैपासून राज्यात ठिकठिकाणी सूर्यदर्शन देखील होणार आहे. त्यानंतर पावसाची उघडीप ही पुढील सात ते आठ दिवस राहणार आहे. तर मित्रांनो, ही होती आजची हवामानाबद्दल छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.